नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवकल्ली 3455 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवकल्ली 2944 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1300, सर्वसाधारण दर आहे 850 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवकल्ली 9985 क्विंटल, किमान दर आहे 1000, कमाल दर आहे 2010, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवकल्ली 11,598 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये.